आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे जरांगे यांच्या वक्तव्यासंदर्भात. आमची एकही कुणबी नोंद खोटी नाही, जरांगे यांचं वक्तव्य. सरकार मराठ्यांवर अन्याय करणार नाही, आमच्यावर जातीवादाचा ठपका ठेवला जातोय.
त्याला नाही सोडू शकत मी. हो, तुम्ही त्याच्या जवळ जा, लांब जा, मला नाही देणं घेणं, मी त्याला नाही सोडू शकत. त्यांनीच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात इथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधव आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळनेच केलंय. तो नाही सुटू शकत. हा, तुम्ही त्याच्याकडून राहा नाही तिकडून राहा, आमची भूमिका आहे. तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून. मी समाजाची पाठराखण करतो, गोरगरीब समाजाचे मराठीचे पोरं मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय. माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी, प्रचंड पोटदुखी, काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे की हा मराठा एक येत नव्हता, एक आला, मतात रूपांतर झालं, ते यांना मला हटवायचे. त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही. कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले मग तुम्हाला सोपं आहे का? म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता काय आमच्या जातीला?